मलिन करण्याचा प्रयत्न करतो चाललाय आणि एक असताना यामध्ये एक महाराष्ट्रामधील फार मोठा बडा नेता आहे की त्याला त्याला जे दुःख पोहचलं होतं त्याच्या माध्यमातून हे शिजवलं जात म्हणून आमच्या जा या नेतृत्वाची चा, चाल बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथं हजारो जण जमून त्यांचा दुग्ध अभिषेक केलाय आणि इथंच नाही महाराष्ट्राच्या काने कोपऱ्यात चाललेला आहे आणि यानंतर जर धनंजय मुंडे साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदार असेल मलिन करण्याचा प्रयत्न करतोय चाललाय आणि एक चटकार असतो यामध्ये एक महाराष्ट्रामधील फार मोठा बडा नेता आहे की त्याला त्याला जे दुःख पोहोचलं होतं त्याच्या माध्यमातून हे शिजवलं जात म्हणून आमच्या त्या नेतृत्वाची जी, जी बदनामी चालली त्यासाठी आज आम्ही इथे हजारो जण जमून त्यांचा दुग्ध अपेक्षेक केलाय आणि इथच नाही महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात चाललेला आहे आणि यानंतर जर धनंजय मुंडे साहेबांची बदनामी जर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि बदनामी नाही थांबवली तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात याच वादळ आणि महाराष्ट्र पेटला जाईल आणि याला पूर्णतः सरकार आणि प्रशासन जिम्मेदारी असेल And press the bell icon. Never miss an update.